अभिनेता सैफ अली खान याच्या वांद्रे येथील निवासस्थानी बांगलादेशी नागरिकानं शिरकाव करत त्याच्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं खळबळ उडाली होती. या प्रकरणानंतर बांगलादेशी नागरिकांची बेकायदा वास्तव्याची अनेक प्रकरणं उघडकीस आली. या प्रकरणांमध्ये पुणे अग्रेसर असल्याचं दिसून येतंय. आता यामुळेच पुण्याला मिनी बांगलादेश असं म्हटलं जाऊ लागलंय. आता हे पाप नक्की कुणाचं? पुण्यामध्ये इतक्या प्रमाणात बांगलादेशींचा शिरकाव नेमका झालाच कसा आणि यावर कारवाई काय? नेमकं कोणत्या कारणांमुळे त्यांना हे असं बेकायदेशीररित्या पुण्यात किंवा आपल्या भारतात येऊन राहायला लागतंय? आता जोपर्यंत ते इथे येऊन राहत होते तोपर्यंत ठीक, पण हे काही आत्ताचं प्रकरण नाही, तर काही बांगलादेशी अगदी 15 वर्षाच्या आधीपासून इथे वास्तव्य करतायत, खोट्या डॉक्युमेंट्सवर इथे नोकऱ्या करतायत. त्यांना पकडण्याची मोहीम पोलिसांनी हाती घेतली आहे. आता काय आहे हे नक्की प्रकरण आणि काय आहे मिनी बांगलादेश, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुण्यात 2025च्या जानेवारी महिन्यात बांगलादेशी नागरिकावर कारवाई करण्यात आली. अटक केलेल्या बांगलादेशी घुसखोरांकडून बनावट कागदपत्रांचा ढीगच सापडला. पुण्यातील स्वारगेट परिसरातील महर्षी नगरमधून या आरोपींना अटक करण्यात आली होती. या बांगलादेशी घुसखोराकडून बनावट आधार कार्ड, मतदान कार्ड, डेबिट कार्ड यासारखी विविध बनावट कागदपत्र सापडली असून एहसान हाफिज शेख असं अटक केलेल्या आरोपीचं नाव होतं. शेख हा 2004 पासून पुण्यातच वास्तव्यास होता अशी माहिती उघडकीस आली. त्याच्याकडे 8 पॅन कार्ड, 15 आधार कार्ड, 2 मतदान कार्ड, 2 ड्रायव्हिंग लायसन्स, 3 passport, 9 debit card, 8 credit card जप्त केले गेले. शेखकडून 3 शाळा सोडल्याचे दाखले, 8 जन्म दाखले हे देखील जप्त केले होते. Pakistan, Saudi Arabia, Kuwait, Qatar, UAE आणि मलेशिया या देशांच्या चलनी नोटा सुद्धा जप्त केल्या. पतित पावन संघटना, क्रांतीवीर सेना, सकल हिंदू समाज या विविध संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी शेख याला पकडून पोलिसांच्या हवाली केलं. शेख यानं बांगलादेशींना कागदपत्र तयार करून मदत केल्याचं उघडकीस आलं होतं. पुण्यातलं हे काही पहिलंच प्रकरण नाही. याआधी 2021 मध्ये सुद्धा ही अशीच घुसखोरी पकडण्यात आली होती. त्यानंतर गेल्या 2 ते 4 वर्षांच्या काळात अनेक बेकायदेशीर घुसखोरांना पकडण्यात आलंय. आता मुळात ते इथे घुसतात कसे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. पुण्यातील पतित पावन संघटना ही या शहरातील बांगलादेशींना पकडण्याचं काम करते. या संघटनेच्या मते भारतातील शहरात हे बांगलादेशी घुसले, अगदी 15-16 वर्ष इथे वास्तव्य केलं, इथेच मिसळून गेले. अगदी पोशाखापासून डॉक्युमेंट्स पर्यंत यांनी सगळीच तयारी केली. पण त्यांच्या इथे येण्याला कारणीभूत कोण, तर काँग्रेस. आणि म्हणूनच पुणे आणि आसपासच्या शहरातील बांगलादेशी आणि त्यांची घुसखोरी हे काँग्रेसचं पाप आहे.
बरं, आता हे बांगलादेशी ओळखता आले तर ठीक, पण तीही सोय त्यांनी ठेवलेली नाही. साधारणतः जर आपण इस्लामिक पोशाख किंवा एखादा माणूस पाहिला तर त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला मोठी लांब दाढी दिसेल, पण चेहऱ्यावर मिशी असणार नाही. त्यांचा एकंदरीतच कुर्ता आणि पायजमा असा त्यांचा पोशाख असेल, पण इथे मात्र तसं आपल्याला काहीही दिसत नाही. हे बांगलादेशी सुद्धा आपल्यासारखं शर्ट पॅन्ट, व्यवस्थित केलेली दाढी मिशी हा असा महाराष्ट्रीयन लोकांसारखा गेटअप करतात, खोटे डॉक्युमेंट्स बनवतात आणि इथेच नोकरी मिळवतात. भारताची बांगलादेशशी 4096 किलोमीटर लांबची सीमा आहे, ज्यामध्ये पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम यांचा समावेश आहे. या सीमेचे बरेच भाग नदीकाठचे, दलदलीचे किंवा डोंगराळ आहेत, ज्यामुळे त्यांचं निरीक्षण करणं आणि पूर्णपणे सुरक्षित करणं कठीण होतं. सीमेच्या फक्त 85% भागांवर कुंपण आहे, उरलेले भाग मोकळे आहेत आणि बेकायदेशीर क्रॉसिंगसाठी फायदेशीर आहेत. तस्कर, मानवी तस्करी करणारे आणि लोकल एजंट या खुल्या सीमांचा गैरफायदा घेतात. बांगलादेशींना थोड्याशा शुल्कात भारतात प्रवेश करण्यात मदत करतात. भारतात प्रवेश केल्यानंतर अनेक बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरित आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड आणि अगदी रेशन कार्ड यांसारखी बनावट भारतीय कागदपत्र मिळवतात. भ्रष्ट स्थानिक अधिकारी आणि एजंट बनावट निवासी पुरावे तयार करून किंवा अधिकाऱ्यांना लाच देऊन त्यांना ही कागदपत्र मिळवण्यात मदत करतात. काही स्थलांतरित लोक ओळख टाळण्यासाठी त्यांची नावं बदलतात आणि हिंदू ओळखी स्वीकारतात. अनेक बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांना बांधकाम, घरगुती काम, छोटे कारखाने आणि रिक्षा चालवण्याच्या क्षेत्रात नोकऱ्या मिळतात. कामाची सहज उपलब्धता असल्यानं मुंबई, पुणे, दिल्ली, बेंगळुरू आणि कोलकाता ही शहरं या स्थलांतरितांसाठी हॉटस्पॉट आहेत. स्थानिक झोपडपट्टी मालक आणि व्यवसाय मालक जाणून बुजून किंवा अजाणतेपणे आश्रय देतात, कारण हे स्थलांतरित भारतीय मजुरांपेक्षा कमी वेतनावर काम करतात. मानवी तस्करांचं सुव्यवस्थित जाळं सीमेवर कार्यरत असतं. नोकरी, लग्न किंवा धार्मिक कारणांच्या बहाण्यानं लोकांची भारतात तस्करी करतात. काही महिला आणि मुलांची वेश्या व्यवसाय व बालमजुरीसाठी तस्करी केली जाते. या नेटवर्क्सना अनेकदा बांगलादेशी आणि भारतीय गुन्हेगारांशी संबंध असतात, जे संरक्षण आणि बनावट कागदपत्र प्रदान करतात. बांगलादेशमध्ये धार्मिक छळ किंवा आर्थिक अडचणींमुळे काही बेकायदेशीर स्थलांतरित भारतात प्रवेश करतात. काही प्रकरणांमध्ये राजकीय पक्षांवर मतपेढी मिळवण्यासाठी त्यांना आश्रय दिल्याचा आरोप करण्यात आलाय. हे स्थलांतरित अशा भागात स्थायिक होतात जिथे आधीच मोठी मुस्लिम लोकसंख्या आहे, ज्यामुळे त्यांना मिसळणं सोपं होतं. जरी पोलीस बेकायदेशीर बांगलादेशींना ओळखतात आणि अटक करतात, तरी ही हद्दपारी गुंतागुंतीची असते. बांगलादेश अनेकदा त्यांना स्वीकारण्यास नकार देतो, कारण ते त्यांचे नागरिक नाहीत. लांब कायदेशीर प्रक्रियेमुळे अनेक ताब्यात घेतलेले स्थलांतरित जामिनावर सुटतात आणि इतर राज्यात गायब होतात.
काही स्थलांतरित भारतीय नागरिक असल्याचा दावा करतात आणि त्यांच्या हद्दपारीला न्यायालयात आव्हान देतात, ज्यामुळे कारवाईला आणखी उशीर होतो. ऑक्टोबर 2024 मध्ये पुणे पोलिसांनी महर्षीनगर, स्वारगेट आणि विश्रांतवाडी इथे बनावट आधार कार्ड आणि भारतीय पासपोर्टसह राहत असलेल्या अनेक बांगलादेशी स्थलांतरितांना अटक केली होती. गेल्या काही वर्षात ठाणे, मुंबई, बेंगलोर आणि हैदराबाद इथेही अशाच प्रकारचे छापे टाकण्यात आलेत. ही कडक कारवाई असून अंमलबजावणीतील ढिलाई आणि राजकीय दबावामुळे ते पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न अनेकदा कमकुवत होतात. पुण्यात बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची वाढती वस्ती ही सुरक्षा, आर्थिक आणि सामाजिक समस्या निर्माण करते. हा प्रश्न हाताळण्यासाठी केंद्र, राज्य सरकार, स्थानिक प्रशासन आणि नागरिक यांनी एकत्रितपणे ठोस उपाययोजना राबवणं आवश्यक आहे. पुण्यातील विश्रांतवाडी, कात्रज, हडपसर, कोंढवा, येरवडा यांसारख्या घनदाट वस्त्यांमध्ये बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहेत. पोलीस, महानगरपालिका आणि गुप्तचर विभागानं नियमित छापे मारून रहिवाशांची नागरिकत्व पडताळणी करावी. कोणत्याही व्यक्तीला घर भाड्यानं देताना Aadhaar card, passport, police verification compulsory करावं. बांगलादेशी नागरिकांना आश्रय दिल्यास त्या घर मालकावर गुन्हा दाखल करावा. बांधकाम मजुरांची, घरकाम करणाऱ्या नोकरांची आणि फॅक्टरीतील मजुरांची आधार पडताळणी सक्तीची करावी. कोणत्याही मजुराला नोकरी देण्यापूर्वी त्याच्या नागरिकत्वाचा पुरावा तपासला गेला पाहिजे. अनऑथराईज मजुरांना आश्रय दिल्यास संबंधित व्यावसायिकांवर कठोर दंड आणि तुरुंगाची शिक्षा असावी. आधार आणि पासपोर्ट पडताळणीसाठी पोलीस ठाण्यांमध्ये डिजिटल बायोमेट्रिक यंत्रणा बसवावी. कोणालाही नागरिकत्वाचे कागदपत्र देण्यापूर्वी बायोमेट्रिक डेटाबेसची तपासणी होणं आवश्यक आहे. झोपडपट्ट्या, गजबजलेले भाग आणि बांगलादेशी घुसखोर शक्यतो राहतात. अशा ठिकाणी सीसीटीव्ही आणि ड्रोन यंत्रणेचा वापर करावा. मोठ्या बाजारपेठा, बसस्थानक, रेल्वे स्थानकांवर विशेष तपासणी करावी. बनावट आधार कार्ड, मतदार ओळखपत्र आणि रेशन कार्ड शोधण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे. बनावट कागदपत्र तयार करणाऱ्या एजंटना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. पुण्यात मुंबई बेंगलोर हायवे, पुणे सोलापूर हायवे आणि पुणे नाशिक रस्त्यांवर बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करतायत. बसस्थानक, रेल्वे स्थानक आणि खासगी ट्रॅव्हल एजन्सीमध्ये पोलिसांचं स्पेशल पथक तैनात करावं. प्रत्येक प्रवाशाची चौकशी करणं, आवश्यक असल्यास त्यांची कागदपत्र तपासणी करणं यांसारखे उपाय करून अगदी हे बेकायदेशीर स्थलांतर थांबवता आला नाही तरी याचा प्रभाव कमी करता येऊ शकतो. या स्थलांतरितामुळे खुद्द महाराष्ट्रातील नोकऱ्यांवर परिणाम होतोय, कारण यांनी तयार केलेल्या खोट्या डॉक्युमेंट्समुळे त्यांना सहज नोकरी मिळते आणि महाराष्ट्रातील तरुण मात्र बेरोजगार राहतात. यामुळे यावरती योग्य ते उपाय करणं आवश्यक आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पुण्यातील आणि इतर प्रमुख शहरातील बांगलादेश घुसखोरांचा प्रश्न सरकारनं कसा सोडवायला हवा? पोलीस त्यांच्यावर कारवाई करतातच, पण ती कारवाई अधिक प्रभावीपणे कशी केली जाऊ शकते यासाठी अजून काय उपाय असायला हवेत? ही घुसखोरी पूर्णतः कशी थांबवता येऊ शकते? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.